Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन रस्ता खुला करण्यासाठी प्रहार सैनिक कल्याण महासंघ लष्करी मुख्यालयात उपोषण. विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन रस्ता खुला करण्यासाठी प्रहार सैनिक कल्याण महासंघाचे लष्करी मुख्यालयात उपोषण. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार- जनशक्ती पक्षाचे विनोदसिंग परदेशी. लष्करी हद्दीतील सार्वजनिक रस्ते परस्पर बंद करू नयेत असा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा दिले आहेत, पण लष्करी अधिकारी याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतायत. गेल्या अनेक दिवसांपासून अहमदनगर लष्करी अधिकाऱ्यांनी नगरवाला रस्ता, जो लष्करी हद्दीतून भिंगारमार्गे नगरकडे जातो, तो रस्ता रहदारीसाठी बंद केला आहे. हा रस्ता खुला करण्यासाठी प्रहार सैनिक कल्याण महासंघाच्या वतीने लष्करी मुख्यालयात उपोषण सुरू करण्यात आलंय. या संदर्भात प्रहार संघाचे अध्यक्ष संजय शिरसाट आणि संघटनेचे पदाधिकारी विनोद परदेशी यांनी सांगितले की, सोलापूर आणि जामखेड या दोन महामार्गांना जोडणारा नगरवाला रस्ता लष्करी अधिकाऱ्यांनी बंद केल्याने विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय होत आहे. त्यामुळे आम्ही दिनांक सोळा डिसेंबरपासून या संदर्भात उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. हा रस्ता जामखेड आणि सोलापूर या दोन्ही रस्त्यांना जोडणारा आहे. जोपर्यंत हा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार आहे.
जय हिंद, वंदे मातरम. मी माजी सैनिक विनोद परदेशी, अहमदनगर. खरं तर मला या ठिकाणी अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्डसमोर जे ऑफिस आहे त्यांच्या समोरून, स्टेशन हेडक्वार्टर त्याच्या समोरून बोलायची वेळ आलेली आहे. खरं तर ह्या भारताच्या संविधानाप्रमाणे जे नागरिकांना जे अधिकार आहे, जे संविधान लिहिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, खरं तर मला फार मोठी शोकांकिता वाटते का भारतीय सैन्य दलामध्ये सुद्धा उपोषण करण्याची वेळ या ठिकाणी येते. ज्या राज्याचा सैनिक रस्त्यावर येतोय, ज्या देशाचा सैनिक रस्त्यावर येण्याची वेळ येते आणि त्या देशाचं आणि त्या राज्याचं खूप मोठं दुर्दैव आहे, दुर्भाग्य आहे का त्या सैनिकाला या ठिकाणी रोडवर येण्याची वेळ आलेली आहे. खरं तर श्री छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत यांनी गड किल्ले सगळं स्थापन केलं, स्वराज्य स्थापन केलं, बरोबर घेऊन अठरा पगड जातीला घेऊन. आणि या भारतीय सैन्य दलामध्ये कुठल्याही जात धर्म न बघता आम्ही सेवा करत असतो. जो सैनिक देशाची सेवा करत असताना जीवाची पर्वा न करता, परिवारची पर्वा न करता शहीद होण्याची मानसिकता डोक्यात ठेवून चालतो, हसता हसता गोळी घेण्याची ताकद छातीमध्ये त्याची असते. परंतु या ठिकाणी अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड म्हणजे आर्मीच्या हद्दीमध्ये वाकोडी फाट्यापासून वाकोडीपासून तर भिंगार जो रस्ता जातोय तो कायमस्वरूपी ओपन करण्याचा आदेश रक्षा मंत्रालयाकडून आलेला आहे. परंतु या ठिकाणी जे कमांडिंग ऑफिसर येतात आपल्या मर्जीने वर्ष दीड वर्ष नियम लावतात, अटी लावतात आणि आपल्या मर्जीने ते गेट खोलतात, आपल्या मर्जीने बंद करतात. खरं तर जर तो गेट बंद राहिला तर या ठिकाणी आपल्या माहितीसाठी सांगतो, जे विद्यार्थी असतात, जे आर्मी स्कूल, केंद्रीय विद्यालय आणि भिंगार स्कूल मराठी शाळा, त्यामध्ये जाण्यासाठी त्याला कमीत कमी सात आठ किलोमीटरचा राऊंड मारावं लागतं. काही काही मुली दहावी बारावीच्या यंग मुली असतात बिचाऱ्या, त्या लांबून येतात. ते जर ज्या वेळेस जर एक एक घंटा उशीर घरापर्यंत पोहोचतायत तर त्या फौजीला, त्याच्या परिवाराला टेन्शन येतं की माझी जवान मुलगी अजून घरी पोहोचली नाही, कारण लांबून यावं लागतं आणि आर्मीचा रस्ता यांनी बंद केलेला आहे. जो सैनिक देशाची सेवा करतोय आणि सिंगल त्यांची फॅमिली परिवार या ठिकाणी राहते आणि मुलगी एक तास दोन तास जर उशीर जर झालं त्याचं जबाबदार कोण? काही दुष्परिणाम जर झाला, काही घटना जर घडली तर हे कोणावर आरोप लावायचे, एक जिम्मेदारी कोणावर द्यायची? मी तर म्हणतो इथून पुढं आजपासून इथून जी बी काही घटना घडल त्या घटनेच्या सर्वस्व जिम्मेदारी स्टेशन हेडक्वार्टर आणि ऑटो रेजिमेंटचे कमांडिंग ऑफिसर असतील. कारण मला सांगायचं एकच, या ठिकाणी आम्हाला आमरण उपोषण बसण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून जेवढ्या काही माजी सैनिक संघटना आहेत ते माजी सैनिक संघटनाच्या माध्यमातून एक सैनिक महासंघ स्थापन केलं गेलं आहे आणि ते सैनिक महासंघाचं जे संस्थापक अध्यक्ष आहेत, खरं तर माजी सैनिक आहेत, ॲडव्होकेट आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व असे आमचे ॲडव्होकेट संजयजी शिरसाट साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी उपोषण चालू आहे. आणि आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, माझ्या सैनिक परिवाराला न्याय भेटत नाही, सैनिकाला न्याय भेटत नाही, तोपर्यंत आमचं जीव गेला तरी चालल, अन्नाचं एक कण नाही खाणार आम्ही. आम्ही अण्णा हजारे साहेबांच्या विचाराने काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलोय. माझ्या सैनिक परिवारात जोपर्यंत रस्ता ओपन होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सर्व नगर जिल्ह्याचे आजी माजी सैनिक सैनिक संघटना, आमचे सचिव आदरणीय कॅप्टन मोहिते साहेब, मग ते आमचे उल्हारे साहेब आहेत आणि सर्व टीम आमचे जे इथे लोकल जे आमचे माजी सैनिक त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बिलकुल दटून बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आम्ही उठणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम माजी सैनिकांच्या वतीने आज आम्ही इथे अहमदनगर स्टेशन हेडक्वार्टरसमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे. आमरण उपोषणास बसण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जो एक महत्त्वाचा रस्ता दरेवाडी ते भिंगार कॅम्पपर्यंत जातो, ज्या रस्त्याने माजी सैनिकांची मुलं सैनिकांची मुलं शाळेत जातात, माजी सैनिकांचे स्वतः माजी सैनिक जे वयोवृद्ध माजी सैनिक आहेत त्यांना दवाखान्यात जावं लागतं किंवा जे सेवारत सैनिक आहेत त्यांचे पितृतुल्य मातृतुल्य जे व्यक्तिमत्व आहेत त्यांना दवाखान्यात जावं लागतं. अशा महत्त्वाच्या रस्त्याला स्टेशन हेडक्वार्टरने बंद करून ठेवलेलं आहे. त्यामुळं सामान्य लोकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते, माजी सैनिकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. या ठिकाणी काही सिंगल फॅमिलीसुद्धा राहत आहेत. अशा सिंगल फॅमिलीमध्ये त्यांच्या मुलांना लांब लांबून तो रस्ता बंद केल्यामुळे सात ते आठ किलोमीटरचा मोठा नाहक प्रवास वाहत्या रस्त्याने करायला लागतोय. हा रस्ता म्हणजे तसाही मौत का कुवा आहे. जे बाहेरच्या एवढ्या गाड्या खूप वेगाने येतात आणि ती लहान लहान मुलं ज्यांचे पालक देशाच्या सीमेवर तो सैनिक कार्य करतोय आणि त्याची लहान लहान मुलं इथं आहेत, याच वेळी अधिकाऱ्यांची मुलं त्यांच्या गाड्यांमध्ये त्याच रस्त्याने जात आहेत, पण जे सैनिक सामान्य सैनिक आहेत त्यांची मुलं त्या रस्त्याने जाऊ शकत नाहीत, कारण ते सामान्य आहेत. आणि हा जो मोठा फरक, हा जो मोठा दोन रँकमधला जो डिस्क्रिमिनेशन आहे, हे डिस्क्रिमिनेशन कुठंतरी हटावं, तो रस्ता सामान्य सैनिकांसाठी नेहमीचा खुला करावा, या मागणीसाठी महाराष्ट्रातील तमाम माजी सैनिक बांधवांच्या वतीनं आम्ही इथे उपोषणास बसलेलो आहे. माझ्यासोबत माझे मित्रतुल्य बंधू विनोद भाऊ परदेशी हे सुद्धा इथे उपोषणास बसलेले आहेत. बाकी विषय त्यांनी मांडलेलाच आहे, पण या माध्यमातून मी शासन, प्रशासन आणि सैनिक अथॉरिटीजला सांगू इच्छितो की काही झालं तरी जोपर्यंत न्याय आमच्या सैनिक बांधवांना मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. ही फक्त सुरुवात आहे. यापुढे जर आमच्या कोणत्याही भावाला कोणत्याही कारणासाठी जरी त्रास झाला तरी आम्ही त्याला न्याय मिळवून देण्यामध्ये कुठलीही दिरंगाई करणार नाही आणि त्यामधून मागे हटणार नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संजय निमसे, एक सर्व्हिसमॅन.
अ, न मी मी पण हा दरेवाडी ते भिंगार या रोडवरती मध्ये द दर हरिमळ्यामध्ये मी राहत आहे. मी स्वतः हे सग सगळं दृश्य पाहत आहे. माझ्या गेट सम मी त्या गेट समोरपासून पसरलं तरी शंभर मीटरवर अंतरावरती आहे. येणाऱ्या मुलांच्या शाळेचे होणारे त्रास, मुलांना होणारा त्रास मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहत आहे आणि तो न पाहिल्या पा पाहिल्यामुळे हे आम्हाला हे पाऊल उच उचलावं लागलेले आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे की हा रस्ता कायमस्वरूपी स न नगर आपला नगर नगर नगरवाला रोड कायमस्वरूपी हा खुला करण्यात यावा एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.